नमस्कार मित्रांनो, मी हेमंत देसाई, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन महिना दीड महिना लोटला, खूप दिवस झाले त्याला, पण अजूनही त्याची चर्चा सुरू आहे आणि या चर्चेच्या निमित्ताने तपास सुरू आहे आणि तपासामध्ये अनेक धागेदोरे पुढे येत आहेत. वाल्मिक कराडला मकोका लावण्यात आला तो देखील संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना आंदोलन करावं लागलं. त्यानंतर त्यानंतर त्यांनी जेव्हा ओरड केली, जेव्हा गाऱ्हाणं गायलं, तेव्हाच एस आय टीमधले सगळे अधिकारीच बदलावे लागले. म्हणजे तपास ठीक चालू नव्हता आणि याला देवेंद्र फडणवीस हेही जबाबदार आहेत काही प्रमाणामध्ये. आता ते दावोसला जाऊन परदेशी गुंतवणूक आयात करणार आहेत, आणणार आहेत तिकडे, करोडो रुपये इकडे येतील अशी आशा आहे. पण परदेशी गुंतवणूक गुंतवणूकदार काय बघतात, तर त्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे का, गुन्हेगारी कमी आहे का, खंडणी कोणी मागत नाही ना, अवैध धंदे तिथे चालू नाहीत ना, टगेगिरी चालू नाही ना, हे ते बघतात. आणि आज तर चर्चा आहे की बीडचा बिहार महाराष्ट्राचा बिहार होतोय की काय, अशी भीती निर्माण झालेली आहे. सैफ अली खानची तर एक घटना मुंबईतच सेलिब्रिटींचं आयुष्य धोक्यात आलेलं आहे, त्यांच्या जीवाला शांती नाही, त्यांना घोर लागून लागलेला आहे, घोर लागला आहे. शाहरुख खानच्या घरीसुद्धा तो त्याची नजर होती त्या चोरट्याची, ज्याने हल्ला केला, तो हल्लेखोर होता तो. सैफ, सलमान खान असे अनेक उदाहरणं आहेत. पण आज आपल्याला बीडबद्दलच बोलायचं आहे. आता बीडमध्ये बोलण्यामध्ये बो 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 बोलताना वाल्मिक कराडबद्दल तर बोलायचंच आहे, पण वाल्मिक कराडचा आका अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे हे आहेत. वाल्मिक कराडच्या उद्योगांबद्दल सगळ्यांना माहिती झालेली आहे. त्याच्यावर खंडणीचे तर गुन्हे आहेतच, पण त्याच्याखेरीज जे संतोष देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणात सुद्धा त्यांचं नाव येणार आहे. असा हा कथित गुन्हेगार त्याच्या कुटुंबियांची भेट घ्यावीशी वाटली धनंजय मुंडे यांना. ज्या संतोष देशमुखची हत्या झाली त्याच्या कुटुंबियांची भेट घेतली त्यांनी, त्याच्या कुटुंबियांना फोन तरी केला आहे, पंकजाताईंनी तरी फोन तरी केला आहे का, त्यांची विचारपूस काही केली आहे का? बघा कशा प्रकारे हे वागतायत. हे मंत्री आहेत का कुठल्या एका गटाचे नेते आहेत फक्त?
तिथे जाऊन देवदर्शन करतात, करून करून देवपूजाला लागले असं म्हणतात. त्या धनंजय मुंडेंवरती आज एक अजून एक ताशेरे एक प्रकारचे मारण्यात आले. नागपूर खंडपीठाने कृषी धोरण धनंजय मुंडे यांनी दोन हजार तेवीस साली का बदललं, जेव्हा ते टोपी फिरवून एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात दाखल झाले, सामील झाले अजितदादांबरोबर, त्यावेळी जे डी बी टी योजना म्हणजे थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम वर्ग केली जात होती कृषी साहित्याच्या कृषी साहित्य खरेदी करण्यासाठी. म्हणजे शेतकऱ्याकडे ते त्या खात्यात ते पैसे गेले की त्यांनी जे काही खरेदी करायचं कृषी साहित्य शेतीचं ते त्यांनी खरेदी करावं आणि शेतकरी हा पैसा नीट वापरतो. याचं कारण त्याला कमीत कमी खर्चामध्ये आपलं सगळा शे शेतीचा व्यवसाय चालू करायचा चालू ठेवायचा असतो. त्यामुळे तो पदरचा पैसा जो त्याला जो मिळालेला आहे तो नीट खर्च करतो. पण धनंजय मुंडे यांनी धोरण बदललं आणि डी बी टी योजना बाद करून त्यांनी कृषी खात्याने हे साहित्य खरेदी करायचं, कोट्यावधींचं साहित्य, आणि कोट्यावधींचं साहित्य खरेदी करताना कसा हात मारला जातो हा हे आपल्याला माहिती आहे. खंडपीठाने, न्यायालयाच्या खंडपीठाने विचारलं की का केलं हे तुम्ही, का धोरण बदललं ते आम्हाला खुलासा करा त्याचा. बावनकुळेंना जे आता महसूल मंत्री आहेत त्यांना प्रश्न विचारण्यात आला की हे काय आहे धनंजय मुंडेंवरचा हा आरोप. तेव्हा ते म्हणाले की सरकार काय ते योग्य उत्तर देईल. त्यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली नाही. एक आता ते महायुतीमधलेच असल्यामुळे धनंजय मुंडे त्यांच्या विरोधात ते अधिकृतपणे बोलणार नाहीत, पण बावनकुळे हे ओबीसी, धनंजय मुंडे ओबीसी, पण बावनकुळेंनी त्यांची तशी पाठराखण केली नाही. त्यांनी सांगितलं सरकार काय ते उत्तर देईल. याचा अर्थ असा आहे की दिल्लीमधले नेते भाजपचे आणि महाराष्ट्रातले नेतेसुद्धा त्यांचा करेक्ट कार्यक्रम हळूहळू करणार आहेत. संघालाही आवडले नाही धनंजय मुंडेंचे जे प्रताप रोजच्या रोज चालू आहेत ते आवडले नाही. तुम्हाला आठवत असतील की धनंजय मुंडेंच्यावर एका महिलेने बलात्काराचा आरोप केला होता. त्यानंतर शरद पवार म्हणाले की आम्ही चौकशी करू आणि चौकशीत ते दोषी आढळले ते कारवाई करू. त्यावेळी ते शरद पवारांच्या पक्षात होते. विश्वास नांगरे पाटील हे सुद्धा शरद पवारांना या संदर्भातच बहुधा भेटले होते, त्यांच्याकडून शरद पवारांनी सगळी माहिती घेतली होती. पण त्यावेळी चंद्रकांत दादा पाटील यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावरून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली होती. भाजपच्या उमा खापरे या नेत्या आहेत, त्यांनी सुद्धा ती मागणी केलेली होती, त्यांनी राजीनामा द्यावा म्हणून. आणि आता हे सगळे भाजपवाले मूग घेऊन स्वस्थ बसलेले आहेत.
आज तृप्ती देसाई यांनी आणखीन एक आरोप केला. तृप्ती देसाई म्हणाले की दिंडोरीचा जो आश्रम आहे त्या आश्रमात वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे डिसेंबरमध्ये जेव्हा फरार होते तेव्हा दोन दिवस त्या आश्रमात होते. ते सी आय डीचं पथक तिथे गेलं, जाऊन आलं. सी सी टी व्ही फुटेजमध्ये यांचे हे हे दिसत आहेत दोघंही, पण सी आय डीने याच्या याची काही वाच्यताच केली नाही. म्हणजे तृप्ती देसाईंनी असा आरोप केला आहे की हे प्रकरण दाबण्याचाच प्रयत्न सी आय डीने केला, असा आरोप केला त्यांनी. त्या म्हणाले की या आश्रमात अनेक धंदे चालतात, काळे धंदे चालतात, तिथे कुठे संपत्ती दडवून ठेवलेली आहे. आणखीन काही महिलांच्या संबंधात सुद्धा त्यांनी काही आरोप केले होते. पण हे दोघं त्याच आश्रमात का गेले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड? आणि याच्याशी त्यांच्या आकाचा संबंध आहे का, हा प्रश्न विचारायला लागेल. आणि वाल्मिक कराडचा आका कोण हे आपल्याला माहिती आहे. वाल्मिक कराड तर धनंजय मुंडेंचा घरगडी होता. हा घरगडी किती पैसे आहेत त्याच्याकडे, आणि एवढी संपत्ती त्यांनी जमा केली, एवढी माया गोळा केली आहे, ही कोणाच्या आशीर्वादाशिवाय शक्य आहे का? धनंजय मुंडे यांचं संरक्षक छत्र त्यांच्या सम त्यांच्या डोक्यावरती होतं. अगदी या संतोष देशमुख या खंडणी प्रकरणात सुद्धा धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरती वाटाघाटी झाल्या होत्या. शिवाय बारामतीच्या शेतकऱ्यांनी जे हार्वेस्टर योजना, हार्वेस्टरसाठी जी केंद्र सरकारची सबसिडी देता देत दिली जाते ती मिळवून दिल्याबद्दल त्यामध्ये आपला वाटा वाल्मिक कराडनी मागितला आणि याच्या वाटाघाटी सह्याद्री या शासकीय विश्राम सरकारी अतिथीगृहात झाल्या आणि तिथे धनंजय मुंडे होते आणि धनंजय मुंडे म्हणे म्हणाले की तुम्ही बघा काय ते काय वाटाघाटी करा. आता या कसल्या वाटाघाटी होत्या, म्हणजे धनंजय मुंडेंचा थेट संबंध आहे याचा, असा संशय यावा अशी परिस्थिती आहे. तेव्हा माझा काय संबंध असं काही म्हणता येणार नाही धनंजय मुंडेला. वाल्मिक कराड जेव्हा हळूहळू बोल बोलता होईल, वाल्मिक कराडचे जे गुंड, त्यांनी जे गुंड पाळले होते घुले वगैरे मंडळी, ती जेव्हा बोलायला लागतील त्यावेळी, आणि बोलले नाहीत तर पोलीस काय करतात ते आपल्याला माहिती आहे. ते जेव्हा बोलायला लागतील तेव्हा धनंजय मुंडेंच्या संबंधीचं कनेक्शन असेल तर ते उघड होईल. वाल्मिक कराडची संपत्ती बघा ना, मी बघितलं पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावर, म्हणजे जवळजवळ फर्ग्युसन कॉलेजच्या मेन गेटच्या जवळजवळ समोर अशी बिल्डिंग उभी होती आहे. त्या ठिकाणी सात सात कोटी रुपयांचे का पाच पाच कोटी रुपयांचे सात सात फ्लॅट्स, पंचवीस ते पस्तीस कोटी रुपयांची मालमत्ता आहे त्याची. काही दुसऱ्याच्या नावावरती, काही दुसऱ्या बायकोच्या नावावरती अशी मालमत्ता आहे त्याची.
मगरपट्ट्यामध्ये मोठाच्या मोठा फ्लॅट आहे त्याच्या नावावरती, ते सुद्धा कोणाच्या नावावरती आहे. नंतर माजलगावला चाळीस ते पन्नास एकर जमीन वाल्मिक कराड, बीडला माजरसुंबाला पंचेचाळीस एकर, केज, वडवणी, बीड, परळी इथे चार ते पाच वाईन शॉप आणि एक एक वाईन शॉप पाच पाच कोटी रुपयाचं. बघा. नंतर अजून एक व्यंकटेश्वरा इंड इंडस्ट्रियल सर्व्हिसेस ही हे जे उद्योगधंदा आहे, हा जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये त्याची उलाढाल बारा कोटींची आहे आणि त्यात धनंजय मुंडेच्या निग कुटुंबातली व्यक्ती त्याच्यामध्ये संचालक आहे. इंडिया सिमेंट कंपनीचा फ्लाय ॲश म्हणजे राख, राखेचं जे प्रकरण सुरेश धस, आमदार सुरेश धस यांनी काढलेले बाहेर, अवैध राख वाहतूक कशी चालते, त्या त्याचं जे ट्रान्सपोर्टचं जे काम आहे, इंडिया सिमेंटचं काम हे या मंडळींना मिळालेलं आहे कराड कराडला वगैरे. म्हणजे प्रचंड संपत्ती, म्हणजे कधी को को दुसऱ्या पत्नीच्या किंवा चाटेच्या किंवा आणखीन कोणाच्या नावाने. माजलगावला पन्नास एकर जमीन कोणाच्या तरी नावावरती, ज्योती जाधव बार्शीत पन्नास एकर, हे सगळं याच्याशी संबंधित अशी मालमत्ता आहे. परभणी सोनपेठ क्रशरसाठी वीस एकर जमीन, एकूण मालमत्ता वाल्मिक कराडची पंधराशे कोटी रुपयांची असावी असा अंदाज सुरेश धस यांनी व्यक्त केलेला आहे. हे यांच्या आशीर्वादाशिवाय होईल का? धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादाशिवाय? कारण तिथे धनंजय मुंडे हे अनेक वर्ष मंत्री राहिले, कधी सामाजिक न्यायमंत्री, कधी कृषी मंत्री, कधी अन्न आणि नागरिक पुरवठा मंत्री आता आहेत ते, पालकमंत्री राहिलेले आहेत ते. त्याच्या अगोदर विरोधी पक्षनेते असताना सुद्धा विधिमंडळात दलालीचा काहीतरी आरोप झाला होता. तो आरोप झाल्यानंतर धनंजय मुंडे म्हणाले की काय, तेव्हा विरोधी पक्षनेते होते, त्यांचा एवढा पण दबदबा किंवा प्रभाव होता, कशाच्या बळावरती हा दबदबा माहीत नाही, पण हे त्यांच्यावर जो आरोप झाला एका न्यूज चॅनलवरती हक्कभंगाचा ठराव पा ठराव आणावा अशा प्रकारची चर्चा विधिमंडळात झाली होती आणि सत्ताधारी आणि विरोधी म्हणजे भाजपवाले, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळे एकत्र झाले आणि त्यांनी सांगितलं की हा आपण हक्कभंग आणूया म्हणून. म्हणजे धनंजय मुंडेंची ताकद किती होती बघा. धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस हे दोस्त. कधी कधी धनंजय मुंडेंची ज्या पत्नी करुणा यांना पोचवायला इंदोरला त्यांचं माहेर विमानाने घेऊन जाण्यासाठी त्यांच्याबरोबर धनंजय मुंडे सांगायचे की त्यांच्या त्यांना तुम्ही सोबत म्हणजे त्यांच्याबरोबर कंपनी म्हणून तुम्ही तिकडे घेऊन जा त्यांना व्यवस्थित सुरक्षितपणे, असं करुणाताईंनीच सांगितलं होतं करुणा मुंडेंनी. आणि त्या असतील किंवा तृप्ती देसाई किंवा आणखी अनेक जणांचं म्हणणं असं आहे की धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांचे एवढे संबंध असताना ते ठोस कारवाई करतील का, असं त्यांचे त्यांची शंका आहे. पण माझं मत आहे की जर केंद्रीय नेतृत्वानीच ठरवलं असेल तर धनंजय मुंडे यांचा कार्यक्रम होणार. आता बघा, बीड जिल्हा सहकारी बँक जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा काय काय भानगडी आहे. आता सुरेश धस काही दिवसांनी त्या भानगडी काढतील, पण त्यामध्ये कोणाकोणाचा हात आहे हे लक्षात येईल. बीडचे पालकमंत्रीच जर धनंजय मुंडे असतील तर त्यांचा बीड जिल्हा सहकारी बँके बँकेशी काही संबंध नसेल असं तुम्हाला वाटतं? बिलकुल नाही, असं मला बिलकुल वाटत नाही. अजून तुम्हाला सांगतो की बीड जिल्ह्यामध्ये अनेक एजन्स्या ज्या असतात त्या धमकी देऊन त्यांच्याकडनं, म्हणजे पेप्सीची असेल, कोका कोलाची असेल, कुठल्या पार्लेची असेल, या सगळ्या एजन्स्या ज्या असतात होलसेल एजन्स्या, त्या स्वतःकडे घ्यायच्या. हे यांचे धंदे या ValmikKarad आणि या कंपनीचे पीक विमा योजनामध्ये त्यांनी भानगडी केल्या. पवन ऊर्जा कंपनीना म्हणजे जमीन खरेदीच्या व्यवहारामध्ये मग ख देवाणघेवाण यांच्या हाणामाऱ्या, खंडणी उकळायची वगैरे वगैरे वगैरे. आता तुम्हाला सांगतो, सारंगी महाजनांनी सुद्धा ज्या त्यांच्या नातेवाईक आहेत, धनंजय मुंडे यांनी आणि पंकजाताईंनी कोट्यवधींची जमीन केवळ एकवीस लाखाला आपल्याकडनं हडप केली असं त्यांनी थेटपणे आरोप केलेला आहे. अनेक आरोप आहेत, म्हणजे धनंजय मुंडेंवरती अनेक अनेक असे आरोप आहेत. आता बघा की हे सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर पालकमंत्री हे जे एकूण पद आहे ते दिवसेंदिवस प्रभावी होत चाललेलं आहे. आता बघा, प्रत्येक खात्याचा एक मंत्री असतो. आता समजा असं धरू की राखेचं प्रकरण असेल, राखेच्या अवैध वाहतुकीचं, ती वीस कंपनीच्या न्यूक्लिअर याच्यात किंवा या वीस कंपनीमध्ये राख तयार होते. आता हा जो हा प्रश्न विषय कशाशी संबंधित आहे, तो तो महाजनको कंपनीशी आहे किंवा ऊर्जा खात्याशी संबंधित आहे. तर मग ऊर्जा मंत्री, ऊर्जा सचिव त्यांनी याची चौकशी करायला पाहिजे. पण काय होतं की प्रत्यक्ष पालकमंत्री सांगतोय ना, मग पालकमंत्री त्या जिल्ह्याचा सुभेदारच जाऊन तो राजाच किंवा तो आपण म्हणू की मिनी मुख्यमंत्री त्या जिल्ह्याचा, अशी अशी अवस्था आहे. आणि धनंजय मुंडे हे तर काय की अजितदादांचे राईट हँड, त्यामुळे मग ते म्हणतायत ना, मग त्याप्रमाणे करूया, काय कोणाला वाहतूक करायची ते करू द्यात.
त्याच्याकडे आपण डोळेझाक करू अशी अशी स्थिती आहे. पालकमंत्र्यांच्या वर मग त्या त्या पालकमंत्री जे जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उद्योग करतो त्या त्या खात्याच्या मंत्र्यांनी त्याच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे, पण ते होत नाही. कारण त्या तो नेता बडा आहे का, तो प्रभावशाली आहे का, मग त्याच्याशी आपण कशाला पंगा घ्या असं त्या खात्याचा मंत्री म्हणतो आणि डोळे झाकतो. मग त्या त्या जिल्ह्यामधल्या बदल्या बढत्या या सगळ्या याच्यामध्ये पालकमंत्र्याचाच शेवटचा शब्द असतो आणि विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे यांचा शब्द शेवटचा होता. आणि तुम्हाला सांगतो की जमिनीचे व्यवहार हे कुठले वाळूचे, राखेची तस्करी असेल, अवैध व्यवहार असतील, त्यासाठी विश्वासातली आपल्या विश्वासातली म्हणजे अवतरणा सांगतो, आपले पुठ्ठ्यातली माणसं नेमायची आणि मग जे जे व्यवहार होतात बेकायदेशीर त्याच्यामध्ये हात मारायचा आणि मग ते खालपासून वरपर्यंत ती सगळी त्यांची यंत्रणा ठरलेली असते. म्हणजे सगळे स सरकारी अधिकारी मर्जीतले नेमले की जो काही पैसा खाल्लेला असतो भ्रष्टाचाराच्या मार्गातनं परवानगी द्यायची किंवा एखाद्या पापाकडे डो डोळे झाक करायची, यासाठी जे हे गुन्हे करतात ते गुन्हेगार आणि सरकारी अधिकारी यांची साखळी असते आणि ती साखळी मंत्र्यापर्यंत पोचलेली असते, हे आपण लक्षात घ्या. आणि त्यामुळे हे सगळं भयंकर सगळं आहे. याच्यात याच्यामध्ये अनेक महिलांच्या अब्रूचाही प्रश्न गुंतलेला आहे. अनेक घरं किंवा अनेकांच्या जमिनी हडप करण्याशी संबंधित आहे. शेतकऱ्यांना कमी मोबदला देऊन त्यांच्या जमिनी हडप करायच्या हेही उद्योग चाललेले आहेत. अनेक उद्योग प्रकल्पांना किंवा कंपन्यांना जमीन स्वस्तामध्ये शेतकऱ्यांना दमदाट्या करून खाय त्यांच्याकडनं घ्यायची आणि ती कंपन्यांना द्यायची, त्याच्याबद्दल खंडणी वसूल करायची, असे हे सगळे उद्योग आहेत आणि ते बीड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती चाललेले आहेत. तेव्हा हे जर सगळं ही व्यवस्था बदलायची असेल तर त्यासाठी देवेंद्र फडणवीसांना तटस्थपणे प्रयत्न करायला लागतील. प्रशासकीय व्यवस्था ही तटस्थ असली पाहिजे, तिने कायद्याप्रमाणे आणि न्यायाने काम केलं पाहिजे. अमुक मंत्री कुठल्या पक्षाचा याचा काही संबंध नाही, अधिकाऱ्यांनी कायद्याने काम करायला पाहिजे, न्याया न्यायाने वागलं पाहिजे. ते होत नाही. का होत नाही? कारण त्या अधिकाऱ्याला मंत्र्याची मर्जी संपादन करायची असते. मर्जी संपादन केली अधिकारी पैसे खातो, त्या पै खाल्लेल्या पैशातले काही मंत्र्याकडे पोचवतो, अशी अवस्था आहे सगळी. आणि हे फक्त आत्ता प्रथम घडतं आहे असं मी बिलकुल म्हणत नाही, पण बीडमध्ये हे भयंकर प्रमाणामध्ये आणि मोठ्या प्रमाणामध्ये घ घडतं आहे. आणि हा वाल्मिक कराडशिवाय करही मालमत्ता करही थकवतोय. हे इतके दिवस या गोष्टी सरकार नावाच्या यंत्रणेला समजल्याच नाहीत. आणि E D, income tax, C B I काय करताय याबाबत?
एवी एरवी दोन दोन दिवसात ताबडतोब चौकशा लागतात. किरीट सोमय्यांनी आरोप केला की लगेच चौकशा सुरू, फडणवीसांनी आरोप केला की लगेच चौकशा सुरू, त्याला ता त्रास द्यायचा, त्याला सतवायचा, पुन्हा पुन्हा रेट टाकायच्या त्याच्यावरती. मग याबाबत धनंजय मुंडे यांची साधी चौकशी तरी होणार आहे का? त्यांच्या आर्थिक व्यवहारांची चौकशी होणार आहे की काय चालले वा? हा ValmikKarad हा घरगडी इतका संपत्तीवान कसा झाला, कोणामुळे झाला, हे तपासलं जाणार आहे का? एखादा घरगडी, एखादा फालतू माणूस इतका पैशाचा मालक कसा होतो, ज्याच्याकडे फ्लॅट्स आहेत, पॉश वस्तीतले जमिनी आहेत, उद्योगधंदे आहेत, काय काय नाही त्याच्याकडे, दोन दोन बायका आहेत त्याच्याकडे, आणि त्या दोन दोन बायकांच्या नावाने संपत्ती आहे, मालमत्ता आहे, इतर कोणी चेल्या चपट्यांच्या नावाने आहे, आणि शिवाय हाणामाऱ्या, खून खराबा हे सगळं चाललेलं आहे तिथे. आणि पुन्हा हे एवढं सगळं होऊन गंभीर चेहऱ्याने हे धनंजय मुंडे हे देवदर्शन करतात, वैद्यनाथाचं दर्शन घेतात. आता वैद्यनाथांनीच हे सगळं बघावं आणि काय तो न्याय करावा असं आपण म्हणूया. माझं म्हणणं असं आहे की बीडमधले ही संपूर्ण सफाई व्हायली पाहिजे. बीडमधल्या तरुणांना चांगला रोजगार मिळाला पाहिजे, चांगले उद्योगधंदे तिथे झाले पाहिजेत. बीडच्या पर्यावरणाचा विनाश चालला आहे, या सगळ्या लोकांना सरळ केलं पाहिजे, लंब केलं पाहिजे. केवळ गोपीनाथ मुंडे यांच्या नावाने राजकारण करायचं, विशिष्ट समाजाच्याच लोकांची नो भरती करायची सरकारमध्ये, उघड उघड अन्य समाजावरती अन्याय करायचा, दादागिरी करायची, गुंडगिरी करायची, कुठलाही समाज असो, मग तो मराठा समाज असो, अन्य समाज असो, कोणीही संघटितपणे कुठल्याही समाजाने आपली ताकद दाखवून त्याच्या नावाने गुंडगिरी कर केली तर ती योग्य नाही, ती खपवून घेता कामा नये. हे कायद्याचं आणि न्यायाचं राज्य असं आहे. मराठा असो, वंजारा समाज असो, कुठलाही समाज असो, वंजारा तर ओबीसी समाज असो, कोणीही त्यांनी नीटपणे कायद्याने वागलं पाहिजे. त्या समाजाने समाजाची ताकद आपली दाखवायची आणि काहीही आपण करायला मोकळं असं नाही. मराठा आणि ओबीसी वाद निर्माण करण्याचंच कारण नाही. बेकायदेशीर धंदे करणाऱ्यांना मानगुट पकडून आत टाकलं पाहिजे तुरुंगामध्ये, आणि कोणीही कितीही मोठा असो ते त्याची पुरावे असेल तर त्याच्यावर कारवाई करू असं जे अजितदादा म्हणतायत ते पुरावे मिळाले तर मी पुरावे मिळवावे लागतील. त्यासाठी अजितदादा पुरावे मिळवण्याची इच्छा आहे का तुमची, हा आमच्या पुढचा प्रश्न आहे. कारण तुमचे दोस्त आहेत धनंजय मुंडे, देवेंद्रजींचे दोस्त आहेत. बघूया आता काय होतं ते, की दिल्लीवाले धनंजय मुंडेंचा करे कार्यक्रम करतात का नाही ते. पुन्हा एकदा मी मागणी करतो की धनंजय मुंडे यांच्यामध्ये काही नैतिकता नावाची गोष्ट शिल्लक असेल तर त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा आणि आता राजीनामा दिला नाही तर त्यांची हकालपट्टी करावी, ही मागणी मी पुन्हा पुन्हा करणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. हेमंत देसाई ऑफिशियल हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. Thank you.